केंद्र शासनाच्या फसव्या धोरणामुळे शेतकरी, युवक वर्ग व सर्व उद्योजक वर्गाची मोठी फसवणूक सत्यजीत पाटील. लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी व देशाचे संविधान वाचविण्यासाठी मतदारांनी भाजप विरोधात पुढाकार घेऊन मतदान करणे गरजेचे आहे. एम एस पीचा कायदा व्हावा, किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांना मिळावी यासाठी केंद्र शासनाच्या विरोधात अनेक राज्यातील शेतकऱ्यांनी देशामध्ये उग्र आंदोलने छेडली. मात्र केंद्र शासनाने या आंदोलनाची दखल न घेता हे आंदोलन मोडीत काढले. शेतकऱ्यांसाठी हा कायदा आधार देणारा होता, मात्र तो जाणूनबुजून अंमलात आणला गेला नाही. तसेच केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणारे अनेक कृषी अनुदान बंद केले आहे. शेतकरी कर्जबाजारी झाला असतानाही कर्जमाफी दिली जात नाही, मात्र खाजगी उद्योगपतींचे करोडोंची कर्ज माफ केली जातात. त्यामुळे केंद्र शासनाची शेतकऱ्यांबाबत घेतलेली ध्येय धोरणे फसवी ठरत आहेत. तसेच दोन कोटी युवकांना नोकऱ्या देणे, सर्वसामान्य कामगार वर्गाचे कायदे मोडीत काढणे, यंत्रमागधारक व उद्योजकांची फसवणूक यासह अनेक वर्गाला फसवण्याचे काम केंद्र शासनाने केले आहे. त्यामुळे अशा फसव्या घोषणा करणाऱ्या सरकारला तसेच ठाकरे शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्या उमेदवाराला त्यांची जागा दाखवा, असा घणाघात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील सरुडकर यांनी तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर सभेत केले. तारदाळ येथे महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन केले होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मदन कारंडे यांनी भाजपाच्या दहा वर्षाच्या काळात हुकुमशाही पद्धतीबद्दल चांगलाच समाचार घेतला. यावेळी काँग्रेसचे राहुल खंजिरे, समाजवादी पार्टीचे प्रताप होगाडे, सुधाकर कदम, संजय टेके, पवन शिंदे, सदा मलाबदे आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी आझादनगर युवा मंचचे प्रशांत भिवरे, नियाज काळे, रोहन तमायचे, मलिक मुजावर, हाफिज शबी अल्ला, बरकत नदाफ यांचेसह अनेक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील सरुडकर यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी ठाकरे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सागर नाईक यांनी केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.